लोकनेते स्वर्गवासी ब्रम्हानंद मोरे यांच्या सव्वीसाव्या स्मृतिदिनानिमित्त मोफत महाआरोग्य सर्वरोग निदान व रक्तदान शिबिराचे आयोजन बुधवार दिनांक दोन एप्रिल रोजी S V C S Veer Tapasvi high school येथे आयोजित करण्यात आले आहे. या महाआरोग्य शिबिरास नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या शिबिराचे उद्घाटन काशीपीठाचे महास्वामी जगद्गुरू मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामी यांच्या हस्ते लोकनेते स्वर्गवासी ब्रम्हानंद मोरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, माजी नगरसेवक किरण देशमुख, प्रतिष्ठानचे आधारस्तंभ प्रमोद मोरे, शिवानंद पाटील, शांतय्या स्वामी, संजू कोळी, सिव्हिल सर्जन सुहास माने यांची प्रमुख उपस्थिती होती. आमदार विजयकुमार देशमुख यावेळी बोलताना म्हणाले, लोकनेते स्वर्गवासी ब्रम्हानंद मोरे समाजसेवा प्रतिष्ठानच्या वतीने कामगार वस्तीतील तसेच त्यांच्या सुट्टी दिवशी आरोग्य शिबिर घेऊन सामाजिक बांधिलकी जपली आहे. त्यांचे कार्य असेच अविरत सुरू राहावे, त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहू असे सांगितले. लोकनेते स्वर्गवासी ब्रम्हानंद मोरे समाजसेवा प्रतिष्ठानच्या वतीने गेल्या सव्वीस वर्षांपासून विविध क्षेत्रात सामाजिक कार्याचा वारसा अखंडपणे सुरू असून आजच्या महाआरोग्य शिबिरात सर्वरोग निदान होणार असून आवश्यक त्या शस्त्रक्रिया प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात येणार असल्याचे संयोजक बाळासाहेब मोरे यांनी सांगितले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक बाळासाहेब मोरे यांनी केले तर आभार संजय टोणपे यांनी मानले.
मोरे यांच्या ज्यांनी आपलं शिकवण दिलं, सर्वसामान्याची सेवा करणं व तसेच व त्या, त्या ही तळमळ मनाशी बाळगून गेल्या सव्वीस वर्ष झाले ह्या अखंडपणे काम त्यांनी चालू ठेवलंय. आज बघतो मी अनेक कार्यक्रमाला अनेक वर्षापासून त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला मी हजर राहत असतो आणि या आज आज केवळ सोलापूर शहरातून आरोग्य शिबिर होत आहे, पण अक्कलकोट शहरातून असू द्या, त्यांच्या गावामधनं असू द्या, अनेक कार्यक्रम किंवा रक्तदान शिबिर तर प्रत्येक वर्षी वर्षातून एकदा दोनदा प्रत्येक वेळी होत असतो व तसंच त्यांनी आरोग्य सेवा आज मोठ्या प्रमाणात या सोलापूर शहरातून असं यांनी आयोजित केलेलं आहे. या आरोग्य सेवा उपस्थित होत असताना मा-, मोरे साहेबांनी विचारलं की आपण महाराजांच्या मठामध्येच आरोग्य शिबिर घेऊया. मी महाराजांकडे आलो व शिवानंदजी पाटीलांच्या व त्यांच्या सोबत येऊन इथं महाराजांना भेट घेतली. महाराजांनी आपली, अ, अनु, अ, त्यांनी इथं शिबिर
यांच्या सव्वीसाव्या पुण्यस्मरणानिमित्त आज इथं जे महाआरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे, या शिबिरामध्ये सर्व गोरगरीब आणि गरजू रुग्णांच्या तपासण्या करून त्यांना योग्य औषध, गोळ्या, उपचार आणि जर सर्जरी निघाली तर सर्जऱ्या करून सुद्धा या प्रतिष्ठानकडून देण्यात येणार आहे. पहिल्यांदाच आज या सोलापूर शहरामध्ये लोकनेते स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे समाजसेवा प्रतिष्ठान लोकांच्या सेवेमध्ये उतरलेलं आहे आणि यापुढं सोलापूर शहरातील तमाम सामान्य गोरगरीब जी जनता आहे त्यांच्या सेवेमध्ये हे प्रतिष्ठान नेहमीच कार्यरत राहणार आहे. एवढंच आजच्या निमित्तानं मी हे या ठिकाणी सांगू इच्छितो. आदरणीय आप्पाजींच्या दिव्य सानिध्यामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाल्यामुळं हा हे शिबिर अतिशय यशस्वीपणे आम्ही चार वाजेपर्यंत सर्व रुग्णांची तपासणी करून पार पाडू. आणि गेल्या सव्वीस वर्षापासून हे प्रतिष्ठान समाजकार्यात अग्रभागी असून या प्रतिष्ठानच्या माध्यमातून दोन हजार चार साली दुष्काळामध्ये पाच हजार जनावरांना चारा छावणी चालवलेला आहे.
मागील किती वर्षापासून हे शिबिर होते? काय काय उपक्रम होते?
त्यानंतर वर्षाला सव्वीस वर्षामध्ये दीडशे दोनशे बाटल्या रक्तदान या प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेल्या सव्वीस वर्षापासून चालू आहे. गोरगरिबांना धान्याचं वाटप या प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलं जात आहे. सांगली पूरग्रस्तांना कपड्यांचं वाटप या पूर प्रतिष्ठानच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. शैक्षणिक विद्यार्थ्यांना मदत करणे, शैक्षणिक साहित्याचं वाटप करणे, कला, सांस्कृतिक, अध्यात्म या सर्व क्षेत्रामध्ये हे प्रतिष्ठान काम करत असून नामवंताचे कीर्तनकाराचे कीर्तनसुद्धा या प्रतिष्ठानच्या माध्यमातून समाज प्रबोधनासाठी आम्ही करत असतो. व्याख्यानं, युवकांच्या करिअर मार्गदर्शन असे विविध जे काही समाजाच्या हिताचे कार्यक्रम असतील ते कार्यक्रम आम्ही या प्रतिष्ठानच्या माध्यमातून करत आहोत. स्वर्गीय लोकनेते ब्रह्मानंद मोरे यांनी सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी तुम्ही झटत राहा अशा प्रकारचं एक शिकवण आम्हाला दिलेली आहे आणि त्या शिकवणीप्रमाणे आम्ही यापुढे सुद्धा वाटचाल करू, एवढंच मी आज या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि सोलापूर शहरामध्ये रामनवमीमध्ये हिंदू रॅली, त्यानंतर सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणात क्रिकेटचे सामने सुद्धा या ठिकाणी भरवलेले आहे. आणि पानपोई रंगभवनला कालच आम्ही चालू केलेलं आहे. अक्कलकोटच्या स्टँडवर सुद्धा आता पानपोई उद्यापासून चालू होणार आहे. आणखीन जर पानपोई कुठून लागली पाण्याच्या टाकीला वगैरे तर ते सुद्धा भविष्यात आम्ही चालू करू, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि शिबिर मध्ये यावं आणि सगळ्यांनी आपापली तपासणी करून हे सहकार्य करावं आणि गोरगरीब रुग्णांनी आमच्याकडून सेवा करून घ्यावी एवढीच विनंती करतो.
आज सध्याच्या युगमानामध्ये आपल्याला फार गरज आहे जे आरोग्य संपत्त, जे मोठं संपत्त आहे, जे भगवंताने परमात्माने आम्हाला दिलेले सगळ्या सं संपत्तापेक्षा मोठं पण संपत म्हणलं तर आरोग्य संपत. काही संपत जरी हरलं हरलं तर पुन्हा कमवता येईल, पण आरोग्य संपत असं आहे की एकदा हरलं तर पुन्हा कमवणं, पुन्हा नीट होणं फार कठीणदायक आहे. या निमित्ताने आपलं स्वर्गीय नेताजी म्हणजे नेता मंडळी जे जनसेवा जनार्दन सेवा असा या उक्तीप्रमाणे आपलं जीवन जगत असते, त्याच्या रस्त्यामध्ये म्हणजे ते उक्तीप्रमाणे आपलं ब्रह्मानंद मोरे साहेबजी त्यांनी समाजासाठी आपलं जीवन त्यांनी समर्पण केलेलं आहे. म्हणजे त्यांच्या समाजासाठी त्यांचं जगन होते. त्यांनी जरी स्वर्गवास झाल्यानंतर सुद्धा त्यांच्या दोन पुत्ररत्न त्यांच्या नावाखाली हा प्रतिष्ठान स्थापन करून हा समाजासाठी आपलं वडील मंडळी ज्यांनी सेवा केली, समाजच आपलं दैव म्हणून त्यांनी जगलेलं आहे, त्यांच्या नाव पुढं घेऊन घेण्याकरिता आपलं दोन पुत्ररत्न हा काम गेले सव्वीस वर्षापासून म्हणजे समाजसेवाकरिता आपलं जे सेवा देत आहे. म्हणजे आपलं वडील जेव्हा होते तेव्हा वडिलांच्या सेवा केलेले, जे वडील स्वर्गवास झाल्यानंतर सुद्धा त्यांच्या नावाने त्यांच्या एक स्मरणार्थ म्हणून आपण समाजसेवा करत आहे. हे अतिशय आनंददायक आहे, एक मोठं काम आहे.